रहटा अहिल्यानगर येथे 27 ते 31 ऑगस्ट दरम्यान आयोजित CBSE zonal cricket निवड चाचणी स्पर्धेत वेंगुर्ला येथील रहिवासी व यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी पलाश प्रीतम वाडेकर यानं सुवर्णपदक पटकावत राष्ट्रीय संघात स्थान निश्चित केलं आहे. वेंगुर्ला येथील पलाश वाडेकर याने लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेत आपली चमक दाखवत राष्ट्रीय स्पर्धेपर्यंत मजल मारली आहे. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ आदी राज्यांचा मिळून एकत्रित करण्यात आलेल्या साऊथ झोन संघातून पलाश राष्ट्रीय स्पर्धेत खेळणार आहे. या स्पर्धेच्या झालेल्या निवड चाचणीत 14, 17 आणि 19 वर्षाखालील वयोगटातील एकूण 1036 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पहिल्या फेरीत 14 वर्षांखालील 88, 17 वर्षाखालील 85 व 19 वर्षांखालील 34 खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. अंतिम फेरीत प्रत्येक वयोगटातून सुवर्णपदकासाठी 18 व रौप्य पदकासाठी 14 खेळाडूंची नावे निश्चित करण्यात आली आहे. सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंमध्ये पलाश वाडेकर व सावंतवाडीचा संकेत राणे यांचा समावेश असून नवी दिल्ली येथे 15 ते 20 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत साऊथ झोन सर्जन ट्रायकर्स या संघातून ते खेळणार आहेत. पलाश हा वेंगुर्ला येथील सुधीर सारंग यांच्या श्री स्वामी समर्थ अकॅडमीमध्ये वेंगुर्ला कॅम्प येथे आपला सराव करतो. तसंच पलाश वाडेकर व संकेत राणे याला भोसले नॉलेज सिटीचे क्रीडा शिक्षक सचिन हरमलकर व एस्तर परेरा यांचं मार्गदर्शन लाभलं. या दोन्ही विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक अच्युत सावंत भोसले, मुख्याध्यापिका प्रियंका देसाई यांनी अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
पहिलं म्हणजे सरांकडे शिकलो, कॅम्पात सारंग सरांकडे शिकलो. नंतर त्यांनी मार्गदर्शन केलं डिस्ट्रिक्टसाठी. इकडे औरंगाबादला सिलेक्ट झालो 14 अंडर 14मध्ये. नंतर स्कूल लेवलला आता खेळतो आहे नॅशनल YBA Yashwantrao Bhosale international स्कूलकडनं खेळतो.
कुठच्या? हां, मग
त्याच्यानंतर आता नॅशनलच खेळतो.
होती.
5 दिवसाची स्पर्धा होती, ट्रायल्स होते राहटला शिर्डी तिथे.
तू सिलेक्ट झालास.
हो, ते ट्रायल्स झाले नेट्समध्ये. कोचेस होते बाहेरचे, BCCI, IPLचे आणि आमचे कोच सचिन हरमलकर सर YBSचे ते पण होते.
आहे.
बॅटिंग करतो, किपिंग दोन्हीच.
आहे.
बॅटिंगसाठी निवडले त्यांनी.
प्रामुख्याने सांगायचं तर त्यांनी पहिल्यापासून माझ्या मुलाची या क्रिकेट या गोष्टीकडे आवड होती आणि आम्ही कुटुंबातून त्याला नेहमीच प्रोत्साहन देत गेलो. त्याच्यात वेंगुर्ल्यामधील कॅम्पमधील आपले सारंग सर, नितीन सारंग सरांची यामध्ये खूप मोठं योगदान आहे. कारण त्याला जो तिथपासून लहानपणापासून घडवण्यामध्ये, क्रिकेटमध्ये घडवण्यामध्ये किंवा त्याच्यावर जास्त त्यांनी लक्ष देऊन व्यवस्थित त्याला त्या बाबतीत तयार केल्यामुळे आज त्याला या सामन्यासाठी जाण्यासाठी जी काय आपली ती कुशलता आहे ती त्याच्यामध्ये त्यामुळे निर्माण झाली. आमचे YBS कॉलेजचे, इंटरनॅशनल स्कूलचे सर सचिन हरमलकर यांचं योगदान याच्यामध्ये तसं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण ही स्पर्धा यावर्षी सुरू झालेली असून या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आपल्या मुलांनी सहभागी व्हावं ही एक मोठी आशा आणि धारणा घेऊन ते तिथे गेले आणि त्याच्यात त्यांनी 5 मुलं काय असणार निश्चित यश मिळवून आणलं.
असे बरे.
पहिली गोष्ट अशी आहे की प्रत्येक मुलानं शिक्षणात चांगल्या प्रकारे आपल्या पालकांचं समाधानकारक प्रगती केली पाहिजे, पण त्याचबरोबर त्या मुलाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. या दृष्टीने पालकांनी आपल्या मुलावर असा फोकस केला की त्याच्यामध्ये आवड कुठली आहे, त्याला कुठल्या खेळाची आवड आहे, त्याला कुठला खेळ खेळावाच वाटतो आणि त्या बाबतीत त्याला प्रोत्साहित प्राथम्याने घरातून केलं पाहिजे. त्याला ह्या गोष्टीची आवड आहे आणि त्या दृष्टीनं त्याला तुमचंही सहकार्य मला तेवढंच आवश्यक आहे. अशा पद्धतीनं पालक आणि असलेली शाळा यांच्या सहकार्यातूनच या गोष्टी घडू शकतात.
पहिली गोष्ट म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे की या लेवलला तो जाऊन खेळतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे इतर खेळाडूंबरोबर जे काय मी हे करतो तसं त्याच्याबरोबर आतापर्यंत हे केलेलं आहे. आणि त्याचं कसं आहे की जो अप्रोच आहे खेळण्याचा तो पूर्णपणे समोरच्याला एक म्हणजे डॅशिंगपणा जो म्हणतात ना, बॉलर तुम्ही कुठलाही आणा, मला खेळायचं आहे क्रिकेट, लक्षात आलं ना, तर त्याच्यामुळे तो एक त्याचा गुण आहे, तो घेण्यासारखा आहे. पॅड बांध म्हटल्यानंतर मी नंतर बांधतो वगैरे हे त्याच्याकडे कधीच नव्हतं आणि त्याच्यामुळे तो आज ह्या स्टेजला पोहोचला आहे.
प्रॅक्टिस करतोय.
तरी पण साधारण एक
चौथीपासून म्हणजे तरी.
चौथी पाचवी पासून तो माझ्याकडे आहे. साधारण एक 15 ते 20 विद्यार्थी कंटिन्यू असतात. कारण कसं होतं, आपल्याकडे लेदर क्रिकेट अजून जसं पाहिजे तसं प्रगत झालेलं नाही आहे, लक्षात आलं. टेनिस क्रिकेटमुळे थोडंसं लेदर क्रिकेट अजून जसं वेंगुर्ल्यामध्ये रूढ झालं पाहिजे तसं झालेलं नाही आहे. पण बऱ्यापैकी आपण प्रयत्न करतोय की लेदर क्रिकेट सुद्धा कुठेतरी एक चालू राहावं म्हणून. आणि तो पर्सनली त्याच्यावर फोकस होणार. कारण कसं आहे की आम्ही म्हणा की तिचे आई वडील म्हणा किंवा इतर प्रशिक्षक म्हणा किंवा शाळेवाले म्हणा, आम्ही फक्त दरवाजापर्यंत जाऊ, आतमध्ये ग्राउंडवर त्याला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे आणि तो करणार. कारण मला ॲज अ कोच म्हणून त्याच्यावर 101% विश्वास आहे आणि तो ते करणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.